नमस्कार मंडळी, Satvik Recipe and Homeमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि असे पातळ छान ड्रायफ्रूट्स, काजू, खोबरे तुम्हाला कट करून हवे असतील तर ती कशा पद्धतीने कट करायचे ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एकदम सोपी पद्धत आहे. कटर एकदम रिजनेबल रेटमध्ये आहे. मी इथे दोन कटर वापरणार आहेत. घरी वापरण्यासाठी कोणते चांगले ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. तर इथे आपण काजू, पिस्ता, मनुके, बदाम, अक्रोड घेतलेले आहे. हे असे ड्रायफ्रूट्स कट करून ठेवल्यामुळे दुधामध्ये आता दिवाळीच्या पदार्थामध्ये तुम्हाला सहज वापरता येतात. एकदम पातळ आहे. ह्या पद्धतीने हे काचेचा ट्रे खाली आहे, वरती अशी छोटीशी याला चॉपर आहे आणि या पद्धतीने हे आपल्याला यामध्ये असं फिक्स करून घ्यायचं आहे. याला असं झाकण आहे आणि आता यामध्ये आपल्याला असे हे बदाम टाकायचे आहे. यामध्ये तीन ते चार बदाम बसतात. अगदी पाच मिनिटांमध्ये आपले सर्व ड्रायफ्रूट्स कट करून होतात. अगदी पातळ लेअर येतात, एकदम जाड नाही. याच्या खालच्या ट्रेमध्ये तुम्हाला दोन चार रोज हवे असतील तर तुम्ही किसून घेऊ शकता आणि मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला हवे असतील तर ह्या खालचा ट्रे काढायचा आणि नुसते तुम्ही ताटामध्ये किसून घेऊ शकता. हे पहा, अगदी पाच बदामाचं इथे एवढे पातळ कट झालेलं आहे. खूप छान एकदम क्रंची हे राहतात, एकदम पातळ स्लाइस याच्या बनतात. तुम्ही हे नक्की वापरून पहा. मी हे लोकल मार्केटमधून घेतलेलं आहे. अगदी मला हे शंभर रुपयाला भेटलेलं आहे, जास्त महागही नाही, पण खूप चांगल्या प्रकारची आणि चांगली क्वालिटी आहे याची. तर या पद्धतीने आता आपण परत एकदा यामध्ये बदाम टाकलेले आहेत. हे पहा, अशाच पद्धतीने आपण इथे जवळजवळ वाटीभर बदामामधले अर्धी वाटीच बदाम इथे आपले किसून झालेले आहेत. तर आता इथे आपण काजू घेतलेले आहे. काजूसुद्धा अगदी सहज कट होतात. इथे पिस्त्याचा आकार जेव्हा आपण असं कट करतो तेव्हा त्याचा कलर आपल्याला ग्रीन दिसत नाही, पण ह्या कटरने कट करतो तेव्हा याचा ओरिजिनल नॅचरली ग्रीन कलर खूप छान दिसतो. इथे आपल्याला आपले काजू असतात ते एकदम सॉफ्ट असतात, त्यामुळे कट करायला थोडा आपल्याला चाकूने त्रास होतो, पण ह्या कटरने पहा किती मस्त याचे हे झालेले आहे. मी आता ह्याच्या खालचा ट्रे काढलेला आहे, कारण मला काजू मोठ्या प्रमाणावर इथे किसून घ्यायचे होते. तर फक्त ही पेपरवरती मी ही किसणीनेच ह्या किसून घेतलेले आहे. आता आपण पिस्ता कट करून घेऊया. पिस्त्याचा कलर तुम्ही नक्की पहा, खूप छान होतो.
तुम्हाला असेच जर उपयुक्त व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर या चॅनलवरती पितळीच्या भांड्यांना घरच्या घरी कलई कशी करायची, कोणता तवा चांगला आहे त्याचेसुद्धा व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, ते तुम्ही नक्की पहा. दिवाळी रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत, त्याला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तर या पद्धतीने पहा, आता आपण इथे पिस्ता कट करून घेतलेला आहे. हे पहा किती सुरेख आणि छान असा पिस्ता दिसत आहे. असे पिस्ता कट करून तुम्ही आईस्क्रीममध्ये वापरू शकता किंवा खिरीमध्ये खूप छान दिसतो. तर या पद्धतीने मी आता हे दिवाळीच्या करंजीसाठी सर्व ड्रायफ्रूट्स कट करून ठेवलेले आहेत. तुपामध्ये भाजून आपण नंतरही करंजीमध्ये वापरणार आहोत. या पद्धतीने यावरती कांदा, काकडी, बीट तुम्ही कट करून घेऊ शकता आणि अशा प्रकारचे सर्व ड्रायफ्रूट्स इथे इन्फॉर्मेशन या बॉक्सवरती दिलेले आहे. एकदम तुम्ही ऑनलाईन वस्तू घेण्यापेक्षा लोकल मार्केटमधून अशा वस्तू घेतल्या तर तुम्हाला क्वालिटी समजते. हे पहा, मी मिशोवरून हे ऑनलाईन कटर मागवलं होतं अगोदर, पण याची क्वालिटी एकदम खराब आहे, मला बिलकुल आवडले नाही. एकशे सत्तावीस रुपयाला हे मी मागवलं होतं. म्हणून ऑनलाईन वस्तू न घेता तुम्ही घरच्या घरी दिवाळीला ह्या वर्षी दुकानातूनच ज्या घरी वापरणाऱ्या वस्तू आहेत त्या विकत घ्या. याच्या ह्या कडा एकदम लूज होतात आणि हे ह्या पद्धतीने असे पातळ तुकडे तुकडे खूप कमी पडतात. तर असा कटर न वापरता मी सुरुवातीला वापरले दाखवले आहे तोच कटर घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन. Bye bye.